नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील दिनविशेष या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते. मंडळी, तेवीस ऑगस्ट एकोणीसशे अठरा हा ज्ञानपीठ विजेते प्रख्यात कवीवर्य विंदा करंदीकर यांचा जन्मदिवस. या निमित्ताने त्यांच्या कौटुंबिक, शैक्षणिक आणि साहित्यिक प्रवासाचा घेतलेला आढावा आज खास आपल्या सगळ्यांसाठी मुकुंद कुलकर्णी यांनी लिहिलेल्या लेखातून. चला तर मग ऐकूयात विंदा करंदीकर यांच्याविषयी. तेवीस ऑगस्ट एकोणीसशे अठरा रोजी गोविंद विनायक करंदीकर उर्फ विंदा करंदीकर यांचा जन्म सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील धालवली इथं झाला. विंदांनी आपलं शिक्षण कोल्हापूर इथं पूर्ण केलं. हैदराबाद मुक्तीसंग्रामात विंदांचा सक्रिय सहभाग होता. त्यासाठी त्यांनी तुरुंगवासही भोगला. विंदांचे वडील कोकणात पोंभुर्ला इथं असायचे. कोकणाविषयी विंदांना आत्मीयता वाटायची. कोकणच्या आर्थिक मागासलेपणाबद्दल ते संवेदनशील होते. ते कुठल्याही राजकीय संघटनेचे सभासद नव्हते, पण त्यांचा वैचारिक प्रवास राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ते मार्क्सवाद असा राहिला. मराठी इतकंच त्यांचं इंग्रजीवरही प्रभुत्व होतं. बसवेश्वर कॉलेज रत्नागिरी, रामनारायण रुईया महाविद्यालय मुंबई इथं ते इंग्रजी विषयाचे प्राध्यापक होते. केवळ लेखनासाठी पूर्ण वेळ देता यावा म्हणून त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घेतली. स्वातंत्र्य सैनिकांना मिळणारं वेतन त्यांनी कधीही स्वीकारलं नाही. काव्यवाचनाचा प्रकार फारसा प्रचलित नसताना वसंत बापट, मंगेश पाडगावकर आणि विंदा या तिघांनी काव्यवाचनाचे जाहीर कार्यक्रम केले आणि रसिकांनी त्याला भरभरून प्रतिसाद दिला. एकोणीसशे एकोणपन्नास साली प्रकाशित झालेल्या स्वेदगंगापासून त्यांचा साहित्यिक प्रवास सुरू झाला. मृद्गंध, ध्रुपद, जातक, विरूपिका हे काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. स्पर्शाची पालवी आणि आकाशाचा अर्थ हे लघुनिबंध संग्रह. ज्ञानेश्वरांच्या अमृतानुभवाचा अभिनव प्रयोग त्यांनी केला. परंपरा आणि नवता हा समीक्षा लेख संग्रह. फाऊस्ट, राजा लिअर आणि ॲरिस्टॉटलचे काव्यशास्त्र हे अनुवादित ग्रंथ. राणीचा बाग, एकदा काय झालं, सशाचे कान, एटू लोकांचा देश, पिशीमावशी आणि तिची भूतावळ हे बालकविता संग्रह. आठ तत्त्वज्ञांचे विचार मांडणारा दोन हजार तीन सालचा अष्टदर्शने हा संग्रह.
असं विपुल साहित्य निर्माण करून त्यांनी मराठी वाङ्मयाच्या सौंदर्यात मोलाची भर घातली. दोन हजार तीन साली त्यांना अष्टदर्शने या संग्रहासाठी देशाच्या साहित्य क्षेत्रातील सर्वोच्च प्रतिष्ठेचा ज्ञानपीठ पुरस्कार प्रदान करण्यात आला. वि स खांडेकर, कुसुमाग्रजानंतर हा पुरस्कार मिळवणारे ते तिसरे मराठी साहित्यिक ठरले. त्यानंतर हा पुरस्कार दोन हजार चौदा साली भालचंद्र नेमाडे यांना मिळाला. त्यांना मिळालेल्या ज्ञानपीठ पुरस्काराची रक्कम विंदांनी साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकाकडे सुपूर्त केली होती. पंधरा डिसेंबर एकोणीसशे चोपन्नला पॉप्युलर प्रकाशनने प्रसिद्ध केलेल्या विंदांच्या मृद्गंध या पहिल्या आवृत्तीवरून विंदा करंदीकरांच्या कवितेत एकाच वेळी सामर्थ्य आणि सुकोमलता, विमुक्तपणा आणि संयम, अवखळपणा आणि मार्दव, गांभीर्य आणि मिश्किलपणा तसंच प्रगाढ वैचारिकतेबरोबरच नाजूक भावसौंदर्य यांचा एकत्रित प्रत्यय येतो. कधीकधी त्यांची कविता कड्यावरून आपले अंग झोकून देणाऱ्या जलप्रपातासारखी खाली कोसळताना दिसते. अशावेळी तिचा जोश, तिचा नाद, तिचं सामर्थ्य, तिची अवखळ झेप पाहता ऐकता क्षणीच आपलं मन वेधून घेते. तर कधीकधी लपत छपत हिरवळीतून वाहणाऱ्या एखाद्या झुळझुळ ओढ्याप्रमाणे ती अंग चोरून नाजूकपणे अवतरताना आढळते. प्रमत्त पुंगवाची मुसंडी आणि हरिणशावकाची नाजूक हालचाल, दगडगोट्यांनी भरलेले विस्तीर्ण माळरान आणि तुरळक नाजूक रानफुलांनी नटलेली लुसलुशीत हिरवळ, गौतम बुद्धांची ध्यानमग्न मूर्ती आणि जातिवंत विदूषकांची मिश्किल नजर यांची एकदम किंवा एका मागून एक आठवण व्हावी असंच तिचं रूप आहे. निखालस शारीर अनुभवातील रसरशीत सत्याला सुरूप देण्यात ती जशी रंगून जाताना दिसते तशीच केवळ वैचारिक अनुभवांच्या वातचक्रातून गिरगिरत वरवर जाण्यात संपूर्ण देहभान विसरते. ती कधी चित्रमयी बनते, कधी कोड्याच्या भाषेत बोलते, तर कधी तिच्या अभिव्यक्तीत एक प्रकारचा गद्याचा परखडपणा अवतरतो. तिचं रूप न्यारं आहे, व्यक्तित्व आगळं आहे. तिचा रोख, झोक, नोक सर्व तिचं आहे. ती एकाच वेळी रसिकास आकर्षून घेते आणि गोंधळूनही सोडते.
देणाऱ्याने देत जावे या कवितेत विंदांनी जीवनाचं मर्म सांगितलंय. दातृत्व वृत्तीचा झरा अखंडित वाहता राहायला हवा. आयुष्यात समस्या नाहीत असं होऊ शकत नाही. अशा समस्यांनी माणसं मरगळून जातात. कठोर प्रसंगात माणूस स्वतःचा शोध घेण्याचा प्रयत्न करतो. व्यथांनी गांजलेला माणूस म्हणतो, रडण्याचेही बळ नाही मज्जा मेली, इथे आता जीवनाची कळ नाही. माणसाच्या आत्मशोधनाचा प्रयत्न विंदांनी असा मी तसा मी कसा मी कळेना या कवितेतून व्यक्त केला आहे. माझ्या मना बन दगड या कवितेतून श्रमिकांच्या व्यथा व्यक्त झाल्या आहेत. विंदांच्या कविता अस्सल आहेत. मानवी भावभावनांचे सर्व पदर त्यातून ठसठशीतपणे आविष्कारित होतात. त्यांच्या कवितेमधील सहजसुंदर अभिव्यक्तीमुळे त्यांच्या कविता कायमच सदाबहार आणि टवटवीत आहेत. गंधाली प्रकाशनाकरता विजया राजाध्यक्ष यांनी विंदांशी केलेल्या संवादात विंदा समकालीन मराठी साहित्याबद्दल म्हणतात, वाचकांचे अनेक थर आहेत. यातला कोणताही एक थर वंचित ठेवणं हे पाप आहे. अशी कल्पना करा की वाङ्मय हे एक जंगल आहे. चार उच्चभ्रू लोकांना बाग हवी असते. त्या बागेच्या रचनेबद्दल त्यांच्या काही कल्पना असतात. पण कोणत्याही देशात बागेप्रमाणे जंगलंही पाहिजेत आणि गवताळ प्रदेशही पाहिजेत. जंगलात सर्व प्रकारची बेगुमानपणे वाढलेली झाडंही पाहिजेत. मराठी साहित्यात पुरेसे महावृक्ष नसल्याची खंतही विंदा व्यक्त करतात. कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या शब्दात, करंदीकरांची कविता प्रयोगशील आहे. त्यांचं सामाजिक, राजकीय तत्त्वज्ञान मार्क्सिस्ट संस्कारांचं होतं. त्यामुळे प्रचाराचं बांडगुळ टाळून सामाजिक, राजकीय कविता लिहिणं कठीण होतं. पण विंदांमधल्या कलावंतानं ते आव्हान यशस्वीपणे पेललं. त्यांच्या कवितेची शैली ही वक्तृत्वपूर्ण आहे, पण तरीही ती भाषणबाजी करत नाही. करंदीकरांची प्रकृती ही तेच तेच दळण यशस्वीपणे दळत राहणाऱ्या माणसाची नाही. तो सतत काहीतरी नवीन शोधत असतो, नव्या अनुभवांना भिडत असतो. काही वेळा छंदांची मोडतोड करूनही आपला वेगळा छंदिष्टपणा प्रकट करत असतो. करंदीकरांच्या मध्ये जसा एक कवी आहे तसाच एक तत्त्वचिंतकही आहे.
कविता, ललित निबंध, समीक्षा, इंग्रजीतील मौलिक ग्रंथांची भाषांतरं अशा विविध अंगांनी करंदीकरांनी थोर साहित्यसेवा केली आहे आणि म्हणूनच त्यांना मिळालेले ज्ञानपीठ हे या सेवेसाठी व्यक्त केलेली आपल्याकडून कृतज्ञताच आहे. नव्वदी पार केलेले आणि एक्क्याण्णव वर्ष सुरू असताना चौदा मार्च दोन हजार दहा रोजी वृद्धापकाळानं विंदांचं निधन झालं. स्वावलंबन, स्पष्टवक्तेपणा, साधी राहणी, चोखंदळपणा आणि शिस्त ही विंदांच्या जीवनाची पंचसूत्री होती. ज्यांच्यासमोर नतमस्तक व्हावं अशा व्यक्तींपैकी एक विंदा होते. मार्क्सिस्ट आणि गांधीवादी विचारसरणी विंदांनी आपल्या कृतीतून आचरणात आणली होती. नियतीशरण न होता नियतीशी दोन हात करण्याची प्रेरणा देणारे महान कवी विंदांना तेवीस ऑगस्ट या त्यांच्या जन्मदिवसानिमित्त आदरपूर्वक अभिवादन. त्यांच्याच देणाऱ्याने देत जावे या कवितेनंच या सर्वश्रेष्ठ कवीला आदरांजली वाहूयात. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. हिरव्या पिवळ्या माळावरुनी, सह्याद्रीच्या कड्यावरुनी छातीसाठी ढाल घ्यावी. वेड्या पिशा ढगाकडून वेडेपिसे आकार घ्यावे. रक्तामधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी. भरलेल्याशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, अहो घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, देणाऱ्याचे हात घ्यावे.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका दिनविशेषासहित. तोपर्यंत हरिओम. सर्वम कृष्णार्पणमस्तू. धन्यवाद.